तुम्ही अजूनही धर्मावर अडलेला आहात. हाच प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो आहे. त्याच्यामुळे काँग्रेस पक्षाला कुठल्या धर्मावर जास्त चर्चा करण्यापेक्षा आज महाराष्ट्रामध्ये जे काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, महाराष्ट्रामध्ये जी असुरक्षितता निर्माण झालेली आहे त्यावर जास्त भर देण्याची गरज आहे, हे काँग्रेस पक्षाचं मत आहे. ज्याला धर्माच्या नावानं राजकारण करायचं असेल सत्तेमध्ये बसून तर तो त्यांचा प्रश्न आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये संविधानाची शपथ घेऊन बसलेलं सरकार अगर धर्मावरच खेळत असेल ते महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे.
तर सैफ अली खानच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये नितेश राणे आणि संजय राऊत हे सुद्धा अशाच अर्थाची विधानं करतायत की हे प्रकरण सस्पिशियस वाटतं आहे, त्यांची संशयास्पद आहे, हा तपास योग्य रीतीने होतोय का, असा सवाल त्यांनी.
म्हणून दैनिक भास्करची भूमिका मी या ठिकाणी मांडत असताना त्यांनी जे काही त्याच्यातलं संशोधन केलं त्याच्यावरच मी भूमिका मांडलेली आहे. त्याच्या मुळापर्यंत पोलिसांनी जावं ना. पोलिसांनी पहिले पण तसा दिसणारा व्यक्ती पकडला होता, आता पुन्हा दैनिक भास्करनी जी भूमिका मांडलेली आहे तसाच दिसणारा माणूस पकडला, पण तो नाही आहे. पोलिसांनी याचं जस्टिफिकेशन केलं पाहिजे, स्पष्टीकरण दिलं पाहिजे.
पण सैफ अली खानचं अजून स्टेटमेंट घेतलं नाहीये पोलिसांनी, काय कारण वाटतं? कारण आता जो ज्या पद्धतीचा बाहेर आहे तर फिट दिसतो असं सगळे म्हणतात.
बघा, जे काही डॉक्टरांनी जे प्रेस रिलीज केलेलं होतं त्याच्यामध्ये जे काही सांगण्यात आलं होतं की सहा वार त्यांच्यावर झालेले होते, त्यांच्या पाठीच्या कण्याच्या भागामध्ये कण्याला न लागता त्यांच्या मसलमध्ये ते चाकू त्या ठिकाणी घुसलेला होता, त्यामुळे ते बचावलेले होते. हे पहिल्या दिवशी त्यांनी सांगितलं. आता ते काही धोक्यात धोका कुठलाही नाही, एकदम धोक्याच्या बाहेर आहे असंच पोलीस त्यावेळच्या डॉक्टरच्या प्रेस रिलीजमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं. आता डॉक्टरचं काम डॉक्टर करेल. आता जे लोक बोलतात ते डॉक्टर आहेत ते मला माहिती नाही, ते कुठले डॉक्टर आहेत तर त्यांचा तपास आता करावा लागेल. नागपूरमध्ये कोचाडे डिग्री देणारा माणूस होता, तसं लीलावतीमध्ये असलेले डॉक्टर ते कमी म्हणजे कोचाडे आहेत ते, आणि हे बाहेर बोलणारे लोक हे खरे डॉक्टर आहेत का, हे सगळे प्रश्न निर्माण होतात. डॉक्टरांनी जे प्रेस रिलीज केलं ते तुमच्याच माध्यमातून केलेलं होतं. जे काही आम्ही ऐकलं ते डॉक्टरांच्या ह्याच्यावर आम्ही सांगतोय. आम्हाला कुठल्या सैफ अलीची बाजू घ्यायची आहे किंवा कोणाची घ्यायची आहे असा मुद्दा नाही, पण हे अशा पद्धतीचं जे कृत्य आज महाराष्ट्रात होते आहे, मुंबईसारख्या शहरात होत आहे, जिथं सरकार बसते त्या ठिकाणी लोकच असुरक्षित असेल तर मग महाराष्ट्रातली परिस्थिती काय असेल त्याची ओळख आहे ना.
मुंबई
शीतावरून भाताची परीक्षा केली जाते. आज आपण मुंबईमध्ये सुरक्षित भागात तिथंच लोक सुरक्षित नसेल तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात काय परिस्थिती असेल ही याच्यातून ओळख होते. त्यामुळे मला याच्यातलं राजकारण करायचं नाही, काँग्रेसला राजकारण करायचं नाही, वस्तुस्थिती जनतेसमोर यावी हीच अपेक्षा आमची आहे.
दादा, हिंदी
नाना
हिंदी में बता दीजिए।
बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्या अशी मागणी करण्यात आली.